नमस्कार. पार्थ, जीवा, नंदिनी आणि काव्या हे त्यांच्या माहेरहून इकडे घरी यायला निघालेले असतात. आता ते चौघंही गाडीत असतात. पार्थ गाडी चालवत असतो, बाजूला जीवा बसलेला असतो आणि काव्या आणि नंदिनी मागे बसलेले असतात. आता काव्याला सारखं आईचं बोलणं आठवत असतं की काहीही कर पण तुम्ही चौघांना त्या तू सांग, तुम्ही बोला, डिस्कस करा, तुम्हाला काय वाटतंय ते ठरवा, पण मी तुम्हाला दोघींना अशा जिवंतपणे नरक यातना नाही भोगावे लागणार. तुमच्या मनाविरुद्ध संसार मी नाही करू देणार तुम्हाला. काव्याला सारखं आईचं बोलणं आठवत असतं म्हणून काव्या जोरात ओरडते, गाडी थांबवा. पार्थ काही ऐकत नाही. पार्थ गाडी चालवत असतो. तेव्हा काव्या जोरात ओरडते, सांगितलं ना गाडी थांबवा आत्ताच्या आत्ता. तेव्हा पार्थ म्हणतो, काय झालं, कशासाठी? तेव्हा काव्या म्हणते, मला तुमच्या सगळ्यांशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. जीवा मनात म्हणतो, आता हिला काय बोलायचं आहे? जेव्हा प्रेम आमच्या दोघांचं सगळ्यांना सांगायचं होतं तेव्हा सांगितलं नाही, आत्ता सांगून काय फायदा आहे? आता मी गाडीतून अजिबात उतरणार नाही. तेव्हा पार्थ गाडी थांबवतो. काव्या म्हणते, उतरा सगळ्यांनी खालती. जीवा काही उतरायला तयार नसतो. तेव्हा लगेच काव्या म्हणते, सगळ्यांनी उतरा. मग सर्वजण खाली उतरतात आणि आता पार्थ विचारतो, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा लगेच काव्या म्हणते, मला हे लग्न मान्य नाही. जीवा म्हणतो, फक्त हे सांगण्यासाठी तू आम्हाला खाली उतरवलंस? पार्थ म्हणतो, हो नाहीतर काय, आणि हे आम्हाला दिसतंच आहे तुम्हाला हे लग्न मान्य नाही आहे ते, हे सांगण्यासाठी का तुम्ही गाडी थांबवलीत? तेव्हा काव्या म्हणते, मला तुम्हाला ना अजून एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, कोणती गोष्ट? काव्या म्हणते, मला ना हे लग्न मान्य नाही ते यासाठी, माझं ना जीवावर मनापासून खूप प्रेम आहे. ते ऐकून नंदिनीला आणि पार्थला मोठा धक्का बसतो. नंदिनी अशी धक्क्याने मागे मागे जाते आणि समोरून येणारी गाडी आता नंदिनीला उडवणार, तो जीवा जाऊन नंदिनीला पटकन मागे खेचतो आणि पटकन तिला मिठी मारतो. ते बघून काव्याचा अजून जळफळाट होतो. आता भर रस्त्यामध्ये जीवाने नंदिनीला मिठी मारल्यामुळे काव्याला अजून राग येतो आणि काव्या तशीच निघून जाते. पार्थ तिच्या मागे मागे जातो, अहो काव्या कुठे जाताय, थांबा थांबा. तेव्हा काव्या म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना मला नाही हे लग्न मान्य, मला हे लग्न नाही टिकवायचंय, मला नाही यायचंय परत त्या घरात. तेव्हा पार्थ म्हणतो, अहो असं काय करताय तुम्ही? आता इथे नंदिनीला जीवा म्हणतो, तू बरी आहेस ना? नंदिनी म्हणते, हो मी बरी आहे. काव्या कुठे आहे? जीवा म्हणतो, तिला राहू दे, चल आपण घरी जाऊया. तेव्हा नंदिनी म्हणते, असं कसं जीवा, ती माझी बहीण आहे, तिला घेतल्याशिवाय आपण कसं जायचं, आणि ती काय सांगत होती आपल्याला? तेव्हा जीवा म्हणतो, तू ऐकलंस का? नंदिनी म्हणते, नाही, मला असं जरा चक्करसारखं आलं म्हणून मी मागे झाले, तर मागून गाडी येत होती आणि ॲक्सिडेंट होणार म्हणून तुम्ही वाचवलं, ती काय बोलली मला काहीच माहीत नाही. तेव्हा जीवा म्हणतो, ती काहीच नाही बोलली, तू आता घरी चल, आपण घरी जाऊया, तू गाडीत बस.
तेव्हा नंदिनी म्हणते, हो पण काव्या कुठे आहे? जीवा म्हणतो काव्या येईल. आणि जीवा हा नंदिनीला गाडीत बसवतो. इकडे पार्थ हा काव्याच्या हाताला पकडून तिला घेऊन येतो आणि गाडीत बसवतो आणि म्हणतो चला आता घरी. जोरात ओरडतो. आता सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर काव्या परत चिडचिड करून आपल्या रूममध्ये निघून जाते. आता काव्याला राग आलेला असतो की सगळ्यांसमोर त्याने नंदिनीताईला मिठी मारलेली असते. जीवाकडे ती रागाने बघत असते. जीवासुद्धा आपल्या रूममध्ये निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.